व्लॉग मित्रांनो, आजचा व्लॉग आहे काकडवालचा. आज आलो आपण काकडवाला शर्तींना. आपल्यासोबत आले आर्यन भाई आणि तुझ्या आईची
पुढे चल अजून. आई
का- काटा काढ. बघा, आम्ही जागा शोधलेली मस्त शर्ती बघा ना. बैल आणले आज. आज फक्त आपण शर्ती बघायला आलो आम्ही तिघे जण. हे बघा,
आणि त्याच्यानंतर मुरकी बिरकी पण सेम तशीच आहे.
आम्ही त्यांना शर्यत बघा आता. प्रेक्षणीय लढत चालू आहे. बालगावचा जिगर, त्याच्या गळ्यात आहे टायगर आणि भिवंडीचा देवा. आता बघा शर्यत बघा आता.
देवा बघ कशी गाडी मारतो.
सेम.
देवा पुढे घरी
निघाली, चल आपण इकडे.
देवा गेला. असंच बोललो होतो गेला. अरे बावऱ्या, जीएसटी एक्सप्रेस बावऱ्या, बावऱ्या नाही येणार गाडी लावऱ्या.
गाईस, ते बघा ती पोरं, नाही तर आपली पोरं काम नको करायला, काय नको, ती बैल धरायला पाहिजे.
गाडी उभी राहिली बघ.
बघा, त्यात जो बोलतो तो पण तेच करतो.
नाही, मी कधी रे, मी आलो तरी का
ही गाडी बघा, महाकालची गाडी आहे.
Public king.
बघू कोणची गाडी होती आता, महाकालची होते का ती उजवी होते.
महाकाल महाकाल.
आता आम्ही निघतोय घरी. गाड्या बघितल्या, शर्ती बघितल्या. आता आपले बैल नेक्स्ट अड्ड्याला तर येतीलच. चला निघलो आता आम्ही. जाता आता आता आम्हाला नेवालीवरतून कुट्टी पण घेऊन जायची. चला बाय बाय गाईज. मित्रांनो मित्रांनो आजकालचे पोरं बाईकवरती पोरींना घेऊन फिरतात, मस्त मजा करतात आणि आमची लाईफ बघा. चाळीस किलो बनण्यासाठी कुट्टी घेऊन चालले.